काळम्मावाडी धरणाच्या कालवाफुटीनं दूधगंगा प्रकल्पाच्या सहा किलोमीटरमधील एच पी डी स्ट्रक्चरच्या बाजूचा भराव वाहत जाऊन कालवा ब्रेक झाला. यामुळं तातडीनं डाव्या कालव्यातील पाणी बंद करून उजव्या कालव्यात वळवण्यात आलं. सध्या पाणी पूर्ण बंद असून कालवा फुटल्यानं पाणी ओढ्यातून वाहत जाऊन नदीला मिळालं. जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता म्हेत्रे, कार्यकारी अभियंता अशोक पवार आणि कार्यकारी अभियंता स्मिता माने, त्याचबरोबर राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख, राधानगरी तालुका कृषी अधिकारी यांनी पाहणी केली आहे. ओढ्याकाठी असलेल्या शेतामधील भात पिकं काढलेली असल्यानं नुकसान काही झालेलं नाही आणि ऊसाच्या शेतामध्ये पाणी जाऊन पुन्हा ओसरलं असल्याची माहिती प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.